कॉम्बिनेशन जे आहे ना, पूर्ण कलरच खूप सुंदर आहे आणि ह्याच्यामध्ये मुळात ह्याची जी डिझाईन आहे ती थोडीशी गोवन लुक देणारी आहे. हा, आणि खूप सुंदर आहे. काय कपडा आहे, म्हणजे प्रत्येक गोष्टीचा कपडा ना हातात घेतल्यावर आपल्याला मुलींना फील होतं ना की कपडा क्या बात आहे, म्हणजे एकदम भारी आहे, म्हणजे अजिबात ट्रान्सपरंट नाही किंवा काहीच नाही. क्या बात आहे, म्हणजे मला एवढं आवडलंय ना दिसताना. म्हणजे आपण ऑफिस वेअरसाठी खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे यांच्याकडे. तुम्हाला ऑफिसमध्ये काहीतरी डिसेंट लुक करायचं असेल, जर काहीतरी ऑक्सिडाइज छान ज्वेलरी घालायची असेल आणि त्याच्यासोबत हा ड्रेस मला हा प्रचंड आवडलेला आहे. हे किती सुंदर आहे आपण बघू शकतो, किती सुंदर आहे बघा. फक्त असं हातात घेतल्यावर सुद्धा एक वेगळा लुक येतोय. कसलं सुंदर आहे ना. म्हणजे जर तुम्हाला तोरण घरातलं हवं असेल, ते पण कॉटनमध्ये वेगळं काहीतरी ह्यावर्षी तुम्हाला ट्राय करायचं असेल कॉटनचं तोरण, तर हा तुमच्यासाठी परफेक्ट ऑप्शन आहे. थोडासा तिरंगा शेड असलेला हा स्कर्ट आहे आणि मला खूप आवडलाय. वाव. हाय फ्रेंड्स, मी सायली कोलगेकर आणि तुम्हाला सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. सो आज मी आली आहे Lokhandwala मार्केटमध्ये आणि आज मी Lokhandwala मार्केटमधल्या अशा एका शॉपला व्हिजिट करणार आहे जिथे सगळे कॉटनचे ड्रेस मिळतात. म्हणजे सगळं कॉटनचं मिळतं. म्हणजे जर तुम्हाला ब्लँकेट हवे असतील, जर तुम्हाला कुशन कवर हवे असतील, जर तुम्हाला कॉर्डसेट हवे असतील, जर तुम्हाला टॉप हवे असतील, सगळं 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 फक्त आणि फक्त इथे कॉटनचं मिळतं. सो येस, इथे जर तुम्हाला पोहोचायचं असेल तर तुम्हाला कुठे यायचं आहे माहिती आहे का? तर andheri वेस्टला Lokhandwala मार्केटमध्ये यायचं आहे आणि तुम्हाला थिओब्रोमा जे आहे त्याच्या लेनमध्ये यायचं आहे. सो माझ्यासमोर बास्किन अँड रॉबिन्स आहे आणि त्याच्या अगदी समोर हे शॉप आहे विंटेज ट्रेल्स. येस, सो मी आज तिथे शॉपिंगसाठी चालली आहे. सो आपण जाऊयात आतमध्ये आणि काय काय छान छान कलेक्शन आहे ते बघूयात. चलो. सो विंटेज ट्रेल्स या शॉपमध्ये आज मी आलेली आहे आणि मला ज्योत्स्ना इकडे सगळी माहिती देणार आहे. खूप खूप स्वागत तुझं Lokmat Sakhiमध्ये.
नमस्ते.
आणि मला सगळ्यात आधी सगळ्या गोष्टी दाखवशील इकडच्या. म्हणजे मला दिसतं इथे की फक्त ड्रेसेस नाही आहेत, तर इथे बॅग्स आहेत, कानातले आहेत, सो त्याच्यानंतर ब्लँकेट्स आहेत. सो सगळ्या गोष्टी तू मला आज एक्सप्लोअर कर आणि मला सगळ्यात आधी हे सांगशील की इकडची प्राइस रेंज काय स्टार्टिंग रेंज आहे?
Kurta, short kurti starting range आहे 1599 and for long kurta 2099.
Okay. आणि हे जे कानातले वगैरे छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्यांची किंमत काय स्टार्टिंग रेंज आहे?
450, 350 is the range. Then this is handmade, ma'am.
okay.
Crochet work आहे. सगळे हँडमेड आहे.
हे क्रोशा, wow, किती सुंदर हँडमेड आहे.
Crochet work, handmade,
आणि ह्याची किंमत किती आहे?
350.
350 रुपयाला तुम्हाला हे इथे मिळणार आहे. सो आपण आता कपड्यांच्या सेक्शनमध्ये जाऊया आणि मला तू सांगशील एक सगळं एक्सप्लोअर करशील.
तर हे तुमच्या इकडचं न्यू अरायवल आहे ना? तर सगळ्यात आधी मला सांगाल की याची काय कॉस्ट आहे? हा जंपसूट आहे ना?
Yes ma'am, short jumpsuit.
Wow
Price range starting 1999.
Wow, किती सुंदर आहे आणि आहे कॉस्टली, पण त्याची किमतीप्रमाणे तो आहे तसा. आणि त्याचं फॅब्रिक मात्र पूर्ण प्युअर कॉटन आहे आणि या कॉटन जयपुरी कॉटन आहे ना हे?
Jaipuri cotton, Jaipuri prints and Jaipur cotton
okay, wow, कसलं सुंदरच आहे. म्हणजे अजून तुमच्याकडे ह्याच्यामध्ये किती व्हरायटीज आहेत? म्हणजे
आहे. शॉर्ट जम्पसूट आणखी दोन ऑप्शन आहे. 1, 2, 3 ऑप्शन आहे.
वाव, हा किती सुंदर कलर आहे. म्हणजे ह्याचा कलर कॉम्बिनेशन जे आहे ना, पूर्ण कलरच खूप सुंदर आहे. आणि ह्याच्यामध्ये मुळात ह्याची जी डिझाईन आहे ती थोडीशी गोवन लुक देणारी आहे. हा, आणि खूप सुंदर आहे. ह्याच्यामध्ये जे कलर्स आहेत ना, कलरफुल असा, वा क्लास. ह्याची काय किंमत आहे?
2299.
वाव. सो ह्याच्यावर काही ऑफर नाही ना तुमच्याकडे?
नाही, ऑफर नाही, न्यू अरायवल.
ओके, पण मग काही असं ऑफर्सवाल्या पण गोष्टी आहेत तुमच्याकडे?
जम्पसूट नाही आहे, कुर्ताज आहे मॅम.
हा, kurtis वगैरे आहेत.
Kurti short kurti.
so इथे सगळेच जंपसूट आहेत ना?
Yes ma'am, jumpsuit, skirt sets, kurta sets we have.
cord sets पण. Wow, हा किती सुंदर आणि क्लास आहे. म्हणजे हा जर घातला ना ऑफिस वेअरसाठी हे परफेक्ट आहे आणि मला प्रचंड आवडलं. ह्याची काय किंमत आहे?
2599.
2599. वाव, हा पूर्ण कॉर्डसेट आहे आणि हा crop top आणि palazzo pant.
Crop top, Palazzo pants,
so हा जर तुम्ही ऑफिससाठी घालताय किंवा जर मग एखाद्या कुठच्या तरी फॅमिली फंक्शनसाठी सुद्धा घालण्यासाठी हा खूप उत्तम आहे, किंवा एखाद्यासाठी एक दिवसासाठी जर तुम्ही कुठे फिरायला जाताय सो किंवा मूवीसाठी जाताय तर हा ड्रेस त्यासाठी परफेक्ट असू शकतो. सो मला हा पण एक खूप सुंदर ऑप्शन वाटतोय Long जंपसूटमध्ये आणि याला चेन दिलेली आहे.
long jumpsuit. हां, front zipper.
सगळ्यात कपड्यांमध्ये काही महत्वाचं असेल ना तर ती चेन असते, झिपर, आणि ती खूपच सुंदर आणि एकदम मुळात मेन म्हणजे ती खूप स्ट्रॉंग आहे. सो मला खूप आवडलं, खूप छान आहे. ह्याची काय किंमत आहे?
2399.
वाव. आणि हे पुढे काय आहेत? kurtis आहेत का?
कुर्ता सेट आहे.
कुर्ता Sets. ओके, म्हणजे 2 पीस आहेत है ना?
हां, कुर्ता विथ, हां, कुर्ता विथ पॅन्ट.
काय कपडा आहे, म्हणजे प्रत्येक गोष्टीचा कपडा ना हातात घेतल्यावर आपल्याला मुलींना फील होतं ना की कपडा क्या बात आहे, म्हणजे एकदम भारी आहे, म्हणजे अजिबात ट्रान्सपरंट नाही किंवा काहीच नाही. आणि तो कपडा हातात घेतल्यावर कळतं की कॉटन आहे ना, आपल्याला हातात घेतल्यावर नेहमी कळतं की त्याची क्वालिटी किती छान असते. ह्याची काय किंमत आहे?
2499 for full set.
wow. सगळेच यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन्स बरेच मिळणार आहेत. इथे हा एक कलर मला खूप आवडलाय, मस्त आहे. सो हा पुन्हा ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन्स खूप आहेत. पिंक कलर पण मिळून जाईल तुम्हाला, असा मिक्स पिंक कलर, व्हाईट आणि पिंक कलर मध्ये कॉम्बिनेशन हवं असेल. मला अजून एक ओके, सो हे पण कलेक्शन खूप सुंदर आहे.
3299.
हा फक्त कुर्ता आणि त्याच्यावर पॅन्ट पण आहे ना?
Pant है.
क्या बात आहे, म्हणजे मला एवढं आवडलंय ना दिसताना. म्हणजे आपण ऑफिस वेअरसाठी खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे यांच्याकडे. सो मला हे एक आवडलं. जर तुम्हाला ऑफिसमध्ये काहीतरी डिसेंट लुक करायचं असेल, जर काहीतरी ऑक्सिडाइज छान ज्वेलरी घालायची असेल आणि त्याच्यासोबत हा ड्रेस मला हा प्रचंड आवडलेला आहे. खूपच सुंदर. तुम्ही बघू शकता की किती छान आणि प्रिटी लुक येईल तुमचा एकदम हा ड्रेस वेअर केल्यावर. सो ह्याची काय किंमत आहे?
3599 sharara sets है.
वाव, म्हणजे खाली प्लाझो पॅन्ट आहे, शरारा पॅन्ट आहे आणि त्याच्यावर हा सुंदर टॉप.
हाँ, शरारा.
सो ह्या टॉपला ज्या हे आहेत, लेस आहेत, त्या खूप सुंदर, म्हणजे त्यानेच तुम्हाला एक क्लासी लुक येईल. मुळात ज्या उंच आणि मुली असतात त्यांच्यासाठी हे परफेक्ट ऑप्शन्स असतात, उंच आणि ज्या बारीक मुली असतात त्यांच्यासाठी. सो आपण पुढे जाऊयात. तर पुढे पण इथे मला काहीतरी ऑफर दिसते. काय आहे ही ऑफर?
Flat 1000 ma'am.
अच्छा, 1000 म्हणजे
Flat 1000. It's on flat price like two.
Okay, सगळे 1000ला, म्हणजे कोणता पण घ्या 1000ला मिळणार तुम्हाला.
Yeah, 1000. 1000.
15 ऑगस्ट असो, प्रजासत्ताक दिन असो, सो तेव्हा आपण व्हाईट घालतो किंवा एरवी सुद्धा व्हाईट लुक करणं प्रत्येक मुलीला आवडतं आणि तो प्रत्येकाला सुंदर दिसतो व्हाईट लुक. व्हाईट लुकवर जर व्हाईट एखादी kurti, सॉरी, जर तुम्ही एखादी व्हाईट kurti घालताय तर त्याच्यावर तुम्ही सुंदर ऑक्सिडाइज ज्वेलरी घातली ना, क्या बात आहे, कमाल लुक येतो नेहमीच. मला तसा लुक करणं पण स्वतःला खूप आवडतो. असे खूप सारे ऑप्शन आहेत आणि मोस्टली ना इथे kurtis आणि टॉप आहेत ना, Corset पण आहे.
Yeah, kurtis, long kurtas, cord sets, 1000.
wow, हा पण 1000ला आहे. वाव, किती सुंदर आहे, म्हणजे कमालच आहे हा 1000ला. असं बघू शकतो. आणि हा सगळ्याचा कपडा म्हणाल ना तर पूर्ण प्युअर कॉटन. आणि ह्या दुकानाचं महत्वच हे आहे की इथे सगळे कपडे फक्त आणि फक्त कॉटनचे मिळतात. सो जर तुम्ही असे लोकेशन शोधत असाल की तुम्हाला कॉटनचे कपडे कुठे मिळतात mumbai, तर ते तुम्हाला lokhandwala मार्केटमध्ये मिळून जाईल. वाव, हा एक स्ट्रॅपी ड्रेस आहे आणि हा सिम्पल आहे. म्हणजे जर तुम्ही एखाद्या बीच लुक करायचं असेल, तुम्हाला बीचवर जाऊन समुद्रावर जायचं असेल आणि तुम्हाला असं काहीतरी बीच लुक करायचं असेल तर त्यासाठी हा परफेक्ट ऑप्शन आहे. वाव, क्या बात आहे. कलर तुम्ही बघा फक्त की तुम्हालाच पाहतानाच किती मजा येईल. हा कलर मला खूप आवडला आणि हा पण तुम्हाला 1000ला मिळतो ना.
Yes ma'am.
So पुढे त्यांच्याकडे पॅन्ट्स पण आहेत आणि त्या पॅन्ट पण 1000ला मिळतात. म्हणून मग जे ह्या बॅग लावल्या त्या पण 1000ला मिळतात का?
आणि 40% डिस्काउंट है.
अच्छा, ओके, 40% डिस्काउंट. आणि ह्यावर 40%.
40% डिस्काउंट.
ओके, तर 1000ची ची ऑफर आहे, त्याच्या बाजूलाच दुसरी एक ऑफर आहे. 40% ऑफरला तुम्हाला इकडे कपडे मिळतात. पटियाला सेट आहे का हा? सॉरी, हा सुंदर पटियाला सेट आहे. आपण बघू शकतो की किती छान कलरफुल आणि असा कलर असलेला, मिक्स कलर असलेला ड्रेस आहे.
सो कलर्स तर मला खूप आवडतात, पण सिम्पल लुकसुद्धा ना असा खूप छान वाटतो. सो मध्ये मध्ये जो बरेचदा ट्रेंड्स बदलत असतात, तर खूप जुने ट्रेंड्स आता येतात, म्हणजे खूप जुन्या ज्या ट्रेंड्स होते ते पुन्हा आता नव्याने येऊ लागलेत. सो सध्या कॉर्डसेट पुन्हा ट्रेंड करतोय, तर त्याच्यानंतर पुन्हा kurtis, ज्या जुन्या जुन्या kurtis होत्या, ज्या लॉंग शरारा टाईप kurtis होत्या, त्या सगळ्या पुन्हा आता ट्रेंड करू लागल्यात. सो अशाच काही kurtis आहेत ज्या अनारकली kurtis आहेत. सो ती फॅशन नेहमीच वर्षानुवर्ष चालू असते. सो जर तुम्हाला kurti इथे खूप सुंदर हवे असेल तर हे परफेक्ट लोकेशन आहे असं मला वाटतं. सो ह्याचं आहे ना कपडा खूपच सुंदर आहे. 1050 रुपयाला तुम्हाला हा वन पीस मिळून जाईल. हे किती सुंदर आहे आपण बघू शकतो, किती सुंदर आहे बघा. फक्त असं हातात घेतल्यावर सुद्धा एक वेगळा लुक येतोय. म्हणजे क्लास कलेक्शन आहे इथे, क्लास कलेक्शन आहे. थोडंसं महाग आहे, पण महाग असतात त्या गोष्टी टिकतात पण, आणि त्याला वेगळा लुक पण, त्यांना वेगळा लुक पण येतो आणि त्या कळतात की आपण जेव्हा त्या गोष्टी घालतो ना तेव्हा की समजून येतं समोर की किती छान आहे. पण पुढे जाऊयात. सो जर तुम्हाला पडदे पण हवे असेल तर पडद्यांचं पण खूप छान छान कलेक्शन आहे. वाव, ह्याच्यावर काय 50 ऑफ आहे का?
50% off. 50%. Yes.
ओ नाईस. म्हणजे ह्याच्यावर जोडी मिळेल ना की एकच
एक single single piece.
Single single piece असेल का?
Individual.
Okay. 900 रुपयाला तुम्हाला हा पडदा मिळणार. पण काय कॉटन आहे यार, फॅब्रिक खतरनाक सुंदर आहे इकडचं, म्हणजे मला खूप आवडलंय. आणि हा काय पॅन्ट्स आहेत का?
Pants.
So ह्या पॅन्ट पण आहेत. वाव, ही धोती पॅन्ट आहे राईट? आणि ह्याची किती प्राइस आहे?
Yes. Flat 500.
Okay, 500ला, 500ला मस्तच आहे. म्हणजे ह्याचा कपडा पण खूप सुंदर आहे. आणि मुळात ना ह्याच्यावर एखादा जर समज आपण क्रॉप टॉप घातला ना तर काही क्लास लुक येईल. म्हणजे आता सध्या आपले सण सगळे सुरू होत आहेत, श्रावण महिना सुरू होईल, त्याच्यानंतर मग गणपती येत आहेत. सो काहीतरी वेगळा लुक करायचा असेल जर तुम्हाला पूजेसाठी किंवा गणपतीसाठी काहीतरी वेगळा लुक करायचा असेल तर त्याच्यासोबत ना तुम्ही धोती पॅन्ट सोबत एखादी शॉर्ट kurti घातली तरी पण ती खूप सुंदर दिसेल. सो असे काही काही छान छान वेगळे लुक आपण करू शकतो ट्राय. सो इथे पॅन्टचं सेक्शन बघितलं आपण, आता पुढे जाऊयात आणि पुढे पण काय काय ते मला एक्सप्लोर करशील. पण त्याच्या आधी मला सांग की हे तुमचे ट्रायल रूम आहेत ना?
Trial room है.
ओके, तर पुढे काय काय आहे हे मला काहीतरी वेगळं दिसतंय.
दोहर है मैम, दोहर.
दोहर आहे का?
दोहर.
आणि ह्याची किंमत काय आहे?
Starting range for single bed is 2599 and double bed is 4500.
wow, पण ही म्हणजे हँडमेड वगैरे काय?
हाँ, handmade, handmade है, hand stitch पण machine stitch.
handmade.
We have all different different range.
okay, wow, मला हा माझ्या ड्रेसला मॅच होतो ऍक्च्युली.
Like this is machine stitch. Yeah, we use the same fabric.
same कपडा आहे का?
<laughs>
<laughs> Same fabric मध्ये मला मिळालंय, ड्रेसच्या मॅचिंग मिळालंय. सो ह्याचं काय आहे किंमत?
For double bed, No, this is 3499 for single bed.
Okay
All different range. We have all different range, starting from 2599, and for double bed starting range is 4500 and above.
okay Okay. आणि हे सगळं काय पिलो कव्हर आहेत का?
हाँ, cushion covers.
Okay. आणि त्याच्या बाजूला हे ते काय तोरण?
Cushion covers we have तोरणच आहे for home decor.
Wow, हे तर मला कमालीचं आवडलंय. म्हणजे आपण दाखवूयात आपल्या प्रेक्षकांना, कसलं सुंदर आहे ना. म्हणजे जर तुम्हाला तोरण घरातलं हवं असेल, ते पण कॉटनमध्ये, वेगळं काहीतरी ह्यावर्षी तुम्हाला ट्राय करायचं असेल कॉटनचं तोरण, तर हा तुमच्यासाठी परफेक्ट ऑप्शन आहे. पण ह्याची किंमत काय आहे?
799.
799. सो ह्यात हो, सो हे एकदमच कॉटन लुक देणारं असेल.
This is another option.
क्या बात आहे, सुंदरच आहे आणि काहीतरी वेगळं आहे. लोकांना ना आजकाल कॉटनच्या गोष्टींची खूप भुरळ आहे आणि लोकांना कॉटनच्या गोष्टी खूप आवडतात, घरात सजावटीसाठी असू दे किंवा काय. सो ज्यांना खूप आवडतं ना असं कॉटनचं घरात डेकोरेशन करायला, तर त्यांच्यासाठी हा परफेक्ट ऑप्शन आहे की तुम्हाला जर कॉटनच्या गोष्टी आवडतात तर त्यासाठी हे कुशन कव्हर आहे. सोफावर ज्या कुशन असतात तर त्याच्यासाठी हा परफेक्ट ऑप्शन आहे. मला खूप आवडलं. ह्याचा काय प्राइस रेंज आहे?
So 16 by 16 है, 699.
Okay.
And then we have 12 by 12, 549.
Wow
दोन साईज आहे, छोटी साईज.
वाव, छोटी साईज पण आहे. वाव, म्हणजे क्या बात आहे. पण पुढे जाऊयात. आणि wow, हे काय
And this is yoga mat bag.
Bag आहे का?
हाँ, योगा मॅट बॅग आहे.
आणि ह्याची किंमत काय आहे?
1199.
ह्या पॅन्ट्स आहेत, सो बॉटम वेअर राईट. तर याची किंमत काय आहे?
1399, 999. We have plain.
पण ह्या सगळ्या त्याच रेंज आहेत का सगळ्या? म्हणजे 1000च्या वरतीच आहेत.
हाँ, ऑल 1000 है. Then we have Patialas also.
nice. Wow, पटियालाची काय किंमत आहे?
1599.
तुम्हाला काहीतरी असं छान इथे दुपट्टा पण हवा असेल, नुसते दुपट्टा हवा असतील शिफॉनचे ना, तर तुम्हाला हे दुकान परफेक्ट ऑप्शन आहे. शरारा पॅन्ट्स ज्या असतात आणि हेवी आहेत थोड्याशा. सो असं वाटतं ना बघून कॉटन जेव्हा आपल्याला वाटतं ना हलके, पण हे थोडेसे हेवी आहे असं का?
गुड क्वालिटी आहे आणि घेरा पण आहे.
ओके, सो घेरा पण खूप मोठा आहे.
It's almost 5-6 meter fabric used in this.
क्या बात. आणि ह्याची किंमत काय आहे?
Starting range is 2899 for sharara.
okay. आणि पुढे पण काही ऑफर वगैरे आहे?
नाही, हे सगळे न्यू अरायवल्स आहे.
ओके. सो मला सगळ्यात आवडतात ते स्कर्ट असतात, मला खूप आवडतात स्कर्ट. आणि आपण आता तिकडे जाऊयात स्कर्टकडे. किती सुंदर सुंदर कलेक्शन आहे, तुम्हीच बघा. वाव, ह्याची काय रेंज आहे स्कर्टची?
549 means 2599 starting range आहे, goes up to 5499, 4599, depends.
Okay Okay.
काय सुंदर स्कर्ट आहे हा, मला खूप आवडला. ह्याची काय किंमत आहे?
5499. 99.
5499, म्हणजे ऑलमोस्ट 5500 है ना. वाव, पण क्लास आहे, थोडासा हेवी पण आहे. यांच्याकडे कलर्स ऑप्शन, म्हणजे मला वाटतं नवरात्री जवळ येते आणि नवरात्रीसाठीचं हे कलेक्शन परफेक्ट आहे. यांच्याकडे जे कलेक्शन आहे, आपण हा स्कर्ट बघूयात. मला हा एक नवरात्रीसाठी परफेक्ट वाटतोय. थोडासा तिरंगा शेड असलेला हा स्कर्ट आहे आणि मला खूप आवडलाय. वाव, आणि ह्याचं फॅब्रिक म्हणाल तर 10 on 10 आहे, म्हणजे मला फॅब्रिक खूप आवडलं. याची किंमत काय आहे?
4599.
ओके. सो आणि ह्याचे जे स्कर्ट आहेत ना, त्याच्या साईडला ज्या लेस आहेत त्याच्यावर हे काहीतरी वेगळंच आहे, म्हणजे समुद्रातल्या ज्या शिंपल्या असतात ना त्यांचं त्याच्यावर वर्क आहे केलेलं, मोती आणि शिंपल्या. आणि याला काय म्हणतात?
Tassel, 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 tassel.
टॅसन, tassel. या पूर्ण पोर्शनला टॅसल म्हणतात. Okay. So ह्या ज्या टेसलला जे वर्क आहे ना त्याचं शिंपल्यांचं आणि मोत्यांचं केलेलं आहे. वाव, खूप सुंदर आहे. म्हणजे प्रत्येकावर मला स्कर्टवर दिसतंय असं. ह्याच्यावर हे जे टेसल आहे त्याचं वर्क पण किती सुंदर आहे, बघू शकतो. छोट्या छोट्या पिलो म्हणू का मी त्याला, <laughs> मस्त वाटतंय.
हाँ,
सो सिम्पल kurti जर तुम्हाला हव्या असतील एकदम, सो आता आपण मगाशी थोडंसं हेवी वाला बघितलं, आता थोडं सिम्पल कुर्तीजकडे येऊया. सो खूप सुंदर सुंदर ऑप्शन आहेत त्यांच्याकडे. वाव, ह्याची किंमत काय आहे?
2799.
2799. वाव, मस्त. वाव, ह्याचं मागून किती सुंदर वर्क आहे, किती छान आहे. वाव, दोन लेस आहेत त्याच्यावर आणि मुळात त्याचं फॅब्रिक खूप सुंदर आहे, मला खूप आवडलं. वाव, क्वालिटी मस्तच आहे.
ये अंगरखा स्टाइल है, अंगरखा
कुठचं? अंगरखा. या कुर्तीचं स्टाईल आहे त्याला अंगरखा स्टाईल म्हणतात. अंगरखा स्टाईलची kurti आहे ही. सो इथे आपण दोन लेन्स दिलेले आहेत, याच्या आतमध्ये सुद्धा एक लेस दिलेली आहे आणि बाहेर सुद्धा एक लेस आहे, राईट?
टाई अप है.
फिटिंगसाठी खूप सुंदर असतो आणि हे पण कॉटन खूप मस्त आहे, म्हणजे जेव्हा आपण घालू तेव्हा काय क्लास लुक येईल. वाव, हा अनारकली आहे आणि काय क्लास आहे, म्हणजे ह्याची प्रत्येकामध्ये ना स्टाईलच खूप वेगळी आहे. मला खूप आवडले, प्रचंड सुंदर. म्हणजे अनारकली kurtis आता आपले सण येतात तेव्हा आपण इकडे कलेक्शनसाठी येऊ शकतो. हा खूप सुंदर ऑप्शन आहे. ह्याची किंमत काय आहे?
2099.
ओके, पण याच्यामध्ये काहीच कमी होणार नाही ना?
हाँ,
आणि असे शॉर्ट kurtis हवे असतील ना तुम्हाला, शॉर्ट टॉप जर हवे असतील तर ते पण मिळून जातील. ह्याची किंमत काय आहे?
1199.
ओके, 1199. आणि इथे पुन्हा kurtis आहेत जे न्यू अरायवल्स आहेत.
हाँ,
आपण पुढे जाऊयात. पुढे मला इथे ना छान स्टोल्स दिसत आहेत. हे स्टोल्स आहेत ना, ह्याची किंमत काय आहे सगळ्यांची?
यस सर, 999.
वाव, किती सुंदर आहेत स्टोल्स.
आणि त्याच्यावर जे काम आहे ते लोकरीचं काम आहे, लोकर आहे आणि कॉटनची फुलं आहेत. आणि याचबरोबर त्यांच्याकडे अजून काही गोष्टीज आहेत, म्हणजे जर तुम्हाला कानातले हवे असतील किंवा मग जर हा हे स्क्रंचीज आहेत ते हवे असतील तर ह्यांच्याकडे छोट्या छोट्या बॅग्स पण आहेत, त्या पण तुम्हाला मिळतील इथे, है ना.
स्क्रंचीज है.
आणि अजून हे जे तुम्ही मागे ठेवलेलं आहे, या ज्या टोपल्या आहेत दोन, तर ह्या कसल्या टोपल्या आहेत?
एक मिनट. Flat 500, extra extra small size है.
अच्छा, तर त्याच्यावर ते फक्त 500ला मिळतं तुम्हाला.
हाँ,
ओके. आणि इथे ज्या ब्लाउजेस ठेवले आहेत ते 50% ऑफ.
ब्लाउज 50% ऑफ है.
हे यांच्याकडे सुंदर ब्लाऊज आहेत. सो 50% ऑफर सुरू आहे सध्या यांच्याकडे. तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही इथे ब्लाऊजसाठी येऊ शकता, कारण मुलींना ब्लाउजेस, रेडीमेड ब्लाउजेसची खूप क्रेज असते. त्यांना कुठे मिळतात हे फारसं माहिती नसतं. सो आपण बऱ्याचदा ऑनलाईन घेतो, पण असे पण ब्लाऊज इथे कॉटनचे जर तुम्हाला हवे असतील तर ते इथे मिळतात. आणि सध्या यांच्याकडे ऑफर सुरू आहे कॉटनच्या ब्लाउजेसवर 50% ऑफर सुरू आहे ना.
या
वाव वाव, किती सुंदर आहे. ह्याला नॉट पण आहे है ना.
येस,
हा ब्लाऊज पण खूप सुंदर आहे, एखाद्या स्कर्टवर पण घालू शकता आणि साडीवर तर खूप क्लासेस दिसेल. 1499ला आहे हा आणि 50% ऑफरला मिळून जाईल.
750.
सो बरंच सगळं कलेक्शन ह्यांचं मला खूप प्रचंड आवडलेलं आहे. सो इथे यांच्याकडे लॅपटॉप बॅग सुद्धा आहेत, पुन्हा बऱ्याच गोष्टी आहेत, कानातले आहेत. सो खूप खूप छान छान व्हरायटी आहे. सगळ्याच गोष्टी मला प्रचंड आवडल्या. पण आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आम्हाला लाईक करा, सबस्क्राईब करा, आमचा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्यावर असंच प्रेम करत राहा. Thank you so much.